नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला छत्तीस छातीचा कटोरी ब्लाऊज स्टिच करण्याची सोपी पद्धत दाखवते. तर हे बघू शकता तुम्ही, काही उभ्या लायनिंगमध्ये हा कपडा होता, तर आपण ह्याच लायनिंगमध्ये आपण त्याला जोडले. तर अगोदर मी गळा जोडून घेतला आहे, म्हणजे पाठीचा भाग मी पूर्ण जोडून घेतला आहे आणि नॉर्मल पद्धतीने कस्टमरला जशी लेस लागत होती त्यानुसार आपण मॅचिंग लेस लावली छोटी. आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून मग मी सगळे पार्ट जोडून ठेवलेत. बाही आपण जोडून घेतली, समोरचा भाग पण आपण सगळा जोडून घेतला आहे. खाली आपले फक्त क्रॉसपट्टी रिकामी आहे. तर आपण आता जोडजाड कमी वेळामध्ये कशा पद्धतीने केले पाहिजे तर आपण बघूया. काही डाऊट असतील तर कमेंट करा, डाऊटनुसार नक्कीच व्हिडिओ बनवला जाईल. तर कंटिन्यू करा आणि कमी वेळामध्ये म्हणजे आपला अर्ध्या तासात अस्तरचा ब्लाऊज शिवून हा होऊ शकतो. तर तो कशा पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे हे पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपण कमी वेळामध्ये ब्लाऊज कशा पद्धतीने शिवू शकतो. तर कंटिन्यू करा. आता आपण हे पण लायनिंग बघू शकतो काय, पूर्ण टोटल उभी लायनिंग आली. पाठीचा भाग जो आपण जोडला तो पण उभी लायनिंग आली. आणि ती आणि आपण क्रॉस पट्टी पण जर जोडली तर बघू शकतात क्रॉस पट्टीची पण लायनिंग एकदम उभी आली. तर अशा पद्धतीने ह्या गोष्ट लक्षात ठेवायची का ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो तर आपल्याला कोणत्या कोणत्या याच्यामध्ये लक्ष देऊन आपल्याला काम करायचं आहे. तर अशा पद्धतीने याची कटिंग झाली. तर Blouse Finishing ह्या चॅनलला मी याची कटिंग अपलोड केलेली आहे, तर तुम्ही जाऊन बघा, ज्यांनी पाहिली नसेल त्यांनी जाऊन बघा. तर आपण आता सुरुवात करू. तर कटोरीचा भाग घेतला आहे मी अगोदर, जे नवीन आहे त्यांच्यासाठी सांगते. जोडताना आपल्याला ओढताड करायची नाही, हा आपण अशा पद्धतीने एक दोन वेळेस हातामध्ये घेऊ शकतो आणि नंतर जसा आकार आला तसा आपण थोडे थोडं आपल्याला कपडा सोडत चालायचा आहे. जरी कमी जास्त काही झालं तर टेन्शन घ्यायचं नाही, आपण कट करू शकतो त्याच्यामध्ये. लगेच आता आपल्याला जागेवर परत एकदा एक शिलाई मारून घ्यायची. थोडंसं जास्त झालं तर मी कट करते, एकदम नॉर्मल आहे, म्हणजे एक लाईनपेक्षा पण कमी. आता मी तुम्हाला सांगितलं आहे का आपल्याला टक्स घेताना काय करायचं आहे, आपण जे शिवलं आहे तिथपर्यंत ठेवायचं आहे, ही लेअर आपल्याला धरायची नाही. तर जे शिवून झालं आहे आपलं तेवढंच. आणि आडवा टक्स आपल्याला दीड इंच आणि उभा टक्स आपल्याला दोन इंच एवढा घ्यायचा आहे, सॉरी अडीच तीन इंच घ्यायचा आहे. तर आडवा टक्स आपण घेऊयात दीड इंच.
थोडंसं रफ केलं आहे. रफ केल्यावर टक्स आपले उसवत नाही, तर त्याच्यासाठी अगोदर रफ करा. तर बघू शकतात एकाच याच्यामध्ये फिनिशिंग किती व्यवस्थित आली. तर मग मी डबल शिलाई मारते. कधी पण सिंगल शिलाई मारल्याच्या नंतर आपल्याला चेक करायचं आहे टक्स हा व्यवस्थित आला आहे का नाही आला, आणि नंतर मग उरलेला कपडा आपण कट केला आहे. तर पाहू शकतात आता आपण काय करायचं आहे, सेम प्रोसेस आपल्याला क्रॉस पट्टीसाठी, जसं मी तुम्हाला याच्या अगोदर आपण क्रॉस पट्टी कशी जोडायची मी सांगितलं आहे, तर त्यानुसारच आपल्याला क्रॉस पट्टी जोडायची. तर खालच्या बाजूने मी अस्तर ठेवले, वरच्या बाजूने मी मेन आपला ब्लाऊज पीसातला कपडा, त्याच्यामध्ये सुईचा उलटा शक्यतो नाहीच आहे, कारण दोन्ही लाईन एकसारख्याच येतात, म्हणजे आतमधलं आणि वरचं. आता आपल्याला टक्सपर्यंत आपल्याला थोडंसं वळण असतंय, कटोरीला आकार असतोय, तर मग तेवढं येऊस्तोवर आपल्याला जरा थोडं थांबूनच आपल्याला शिलाई मारायची. सुई आपल्याला कधी पण खाली ठेवायची ज्यावेळेस आपल्याला कपडा आकार द्यायचा आहे त्यावेळेला, आणि नंतर मग एकसारखी शिलाई आपल्याला मारून घ्यायची. मग याला आपण डबल शिलाई मारू. याच्यामध्ये कधीच म्हणजे लायनिंगमध्ये खराबी करायची नाही आपल्याला. जसं आपण आता उभी लायनिंग हातावर घेतली तर आपण पाठीला पण आणि समोरच्या पार्टला पण, तर त्याचनुसार आपल्याला हा ब्लाऊज जर झाला तर हा व्यवस्थित येऊ शकतो. ती चूक आपल्याकडून कधीच होऊ द्यायची नाही, कारण कटिंगच्या वेळेलाच आपल्या लक्षात आलं पाहिजे ना आपण कुठं कुठं आडवे लायनिंग आणि उभे लायनिंग घेतोय, लगेच लक्षात येऊन जातं. तर पाहू शकतात अशा पद्धतीने हा भाग आपण जोडून घेतलाय. तर आतमधली फिनिशिंग पण खूप छान आली. आता याला प्रेस केल्याच्या नंतर हे पूर्ण दबलं जाईल. तर सेम जसं आपण हे जोडले तसंच आपल्याला दुसरा भाग पण जोडून घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर मग मी तुम्हाला एक बाजू पूर्ण क्लिअर झालेलीच दाखवते, म्हणजे आपल्याला मग मी दुसरा भाग दाखवणार नाही, तर मग आपण डायरेक्ट मग जसं बाही जसं जोडतो ह्या गोष्टी मी तुम्हाला सगळं दाखवते. तर आता आपण काचपट्टी आणि बटनपट्टी दोन्ही जोडून घेऊ. तर आपण दोन इंचाची दोन अडीच इंचाची जरी पट्टी घेतली तरी चालते.
आता हा आपल्याला उलटा भाग ठेवायचा आहे. बटन पट्टी आणि काच पट्टी कधी पण जोडल्याच्या नंतर आपल्याला चेक करायचं असतं का आपल्या दोन्ही पट्ट्या एक सोबत सरळ म्हणजे एका मापात आल्यात का नाही ते ते कधी विसरू नका गळा जोडायच्या अगोदर. आता मी एकदा फोल्ड केला, परत एकदा फोल्ड करते. जास्त मोठी पण नाही घ्यायची आणि जास्त छोटी पण नाही घ्यायची, मापात आपली एक इंचापर्यंत पट्टी येईन अशा हिशोबाने आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचे. कपडा थोडासा कडक असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतोय, पण काही हरकत नाही. आपण अगोदर वरून सुरुवात करू जोडायला. तर पाहू शकतात अशा पद्धतीने समोरचा भाग आपला जोडून झालाय. तर याला आपण लगेच काय करूया, गळापट्टी पण जोडून घेऊ. आता मी हर एक व्हिडिओमध्ये सांगितलंय का आपल्याला ज्यावेळेस गोट बनवायचा तर त्यावेळेला आपल्याला क्रॉस कपडाच लागतो, सरळ कपड्यामध्ये व्यवस्थित येत नाही. किंवा सरळ कपड्यामध्ये पण मी तुम्हाला दाखवलंय का कशा पद्धतीने आपण गळा जोडू शकतो. तर त्या पद्धतीने जरी जोडला तरी गळ्याला फिनिशिंग ही व्यवस्थित येऊन जाते. आता मी अजून एक व्हिडिओ बनवला आहे का समजा आपल्याकडे जर कपडा नसेल गळा जोडायला तर मग आपण प्लेट्स टाकून कशा पद्धतीने गळा व्यवस्थित जोडू शकतो, तर मी नक्कीच तो पण व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर तो पण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का बऱ्याचदा ज्यावेळेस आपल्याकडं मोठा ब्लाऊज असतो त्यावेळेला प्रॉब्लेम येतो का आपल्याकडं कपडा शिल्लक राहत नाही. तो मेन फॅब्रिक असू द्या किंवा मग अस्तरचा असू द्या, कधी कधी होऊन जातं, हमेशाच होतं असं नाही. पण त्यावेळेला मग आपण ती ट्रिक वापरू शकतो का प्लेट्स टाकून आपल्याला गळा पण जोडता येतो आणि एकदम फिनिशिंगसोबत गोल जेवढा पाहिजे तेवढा आपण चौकोनी गळ्याला पण तशा पद्धतीने गळा जोडू शकतो. तर नक्कीच व्हिडिओ बघा.
पाहू शकतात अशा पद्धतीने याला फिनिशिंग आली. खूप सुंदर हा गळा पण जोडण्यात आला. म्हणजे किती कमी वेळामध्ये आपण ह्या गळ्याला गोट अशा पद्धतीने बनवतात, तर अजिबात उलटा पडत नाही. आतमधली पण फिनिशिंग बघा, खूप सुंदर याची फिनिशिंग येऊन जाते. आता सेम ह्याच पद्धतीने आपल्याला दोन्ही पार्ट जोडून घ्यायचेत. तर अगोदर आपण याला व्हीमध्ये आकार देऊन घेऊ. तर मी याला सहा हुक लावणार आहे. तर अशा पद्धतीने हे पूर्ण ब्लाऊजची फिनिशिंग आली. फ्रंट म्हणजे फ्रंट साईड एक बाजू आपण जोडली तर सेम पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजू जोडायच्यात. तर कंटिन्यू करा. तर अशा पद्धतीने आपला ब्लाऊज पूर्ण जोडून झाला. दोन्ही भाग आपण सेम पद्धतीने जोडलेत. फक्त फरक काय असतो, काचपट्टी बटनपट्टी दोन्ही. आणि त्या पूर्ण झाल्याच्या नंतर मग आपल्याला चेक पुन्हा एकदा करायचे का ही बाजू खाली वरनं काही क्रॉसपट्टी अगदी क्रॉसपट्टी समोरासमोर आली. आता आपण जोडूया शोल्डर. तर शोल्डर आपल्याला कशा पद्धतीने जोडायचे, जसं नॉर्मल आपल्याला आता लेस लावली तर मी शोल्डरचे एक दोन दोन तीन व्हिडिओ टाकलेत माझ्या मते, का ते तुम्ही जाऊन बघा. खूप सुंदर सुंदर पद्धतीने आपण शोल्डर जोडू शकतो. आणि कवर शोल्डर म्हणजे आपण हे जोडल्याच्या नंतर न दिसणारं शोल्डर पण आपण जोडू शकतो. आता हे शोल्डर जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला कधी पण चेक करायचं आहे. तर बघू शकतात फिनिशिंगला इथपासून इथपर्यंत धरले तर एकदम परफेक्ट आहे, कुठेही खालीवर काहीच नाही. तर आपण बिंदास याला बाही बसवू शकतो. तर घातल्याच्या नंतर हा भाग थोडासा बाहेर येतो. तर मग आपण काय करायचं, याला तिरका थोडासा तिरकामध्ये आपण याला अशा पद्धतीने कट करायचं आहे.
आता थोडंसं उरलं आहे तर मग मी त्याला कट जरी केला तरी काय अडचण येत नाही, आपण कट करू शकतो जास्त जर झालं तर. थोडंसं निसटन तिथं तर मग मी जागेवर रफ करते किंवा जरी शिलाई बाहेर काढली तरी चालते. आता आपल्याला याला पण थोडंसं तिरका कट करायचं आहे, म्हणजे बाहेर शोल्डर येणार नाही. आता आपल्याला चेक करायचं आहे समोरचा भाग कोणता आहे आणि त्यानुसार मग आपल्याला बाही जोडायला घ्यायची. तर मी हर एक व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे का मी बाही जोडताना कधी पण मधून सुरुवात करते, म्हणजे बाहीला फिनिशिंग ही व्यवस्थित येऊन जाते. याला आपण डबल शिलाई मारली. आता सेम पद्धतीने आपल्याला दोन्ही बाही जोडून घ्यायची. आता जे कपडा उरलेला आपण तो दोन्ही बाजूने जरी कट केला तर काही अडचण येत नाही, कारण आपण ज्यावेळेस बाही कटिंग करतो दीड इंच शिलाई मार्जिन घेतो, म्हणजे दीड इंच आपण जास्त घेतो घडीनुसार. तरी कट जर केला शेवटचा आपल्याला उरलेला तर बाही तरी पण एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये बसून जाते. आता आपल्याला ज्यावेळेस आपण फिटिंग करायची तर त्यावेळेला अशा पद्धतीने फिटिंग करा, म्हणजे मोंड्यामध्ये कुठेही कमी जास्त अजिबातच होणार नाही. किंवा डायरेक्ट जरी कटिंग केली, डायरेक्ट जरी आपण शिलाई घेतली तरी पण चालते. आता फिटिंग करताना आपण वरून खाली सुरुवात केली.
आता आपल्याला उलटं करायचं आहे. उलटा ब्लाऊज केल्याच्या नंतर एक इंचावर आपल्याला अगोदर एक शिलाई मारून घ्यायची. नंतर मग आपण जरी कमरेचा चौथा भाग काढला आणि जे शिल्लक येतं माप त्याच्यामध्ये मग आपण शिलाई मारून घेऊ शकतो. म्हणजे आपली फिटिंग एकदम व्यवस्थित होऊन जाते. आता आपण याला सोयीचं करू. तर पाहू शकतात आपला फायनल ब्लाऊज हा रेडी झाला आहे. आता मी एक बाही नंतर जोडते, कारण व्हिडिओ जास्तच मोठा होतो, कंटाळा येऊन जातो मग बघणाऱ्यांना. तर अशा पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, बाहीला फिटिंग करायची आणि कमरेला फिटिंग पण जोडजाड मी हे सगळं तुम्हाला शेअर केलं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, तुम्ही याच्यातून काय शिकले हे पण नक्कीच कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.